मंगलमूर्ती मंगलमूर्ती. संकेत संकेतजी बावणे, मध्य आपला अध्यक्ष, नवयुवक गणेश मंच. इकडे या मंडळमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदा बी कार्यक्रम चांगला करण्यात येत आहे आणि यावेळेस अ, प्रवीणजी दटके, अ, कृपालजी तुमाने, विकासभाऊ कुंभारे, सुरेशभाऊ भोरी सगळे येणार आहे. यावेळेस परिचयामध्ये इकडे सगळे उभे आहे. वस्तीचे सगळे नागरिक वगैरे, विलास काका हटवार, मदन काका भातकोरे, अंकुशजी चंद्राकर सगळे उभे आहे आणि मंडळाचे पूर्ण कार्यकर्ता उभे आहे.
आपने ये मंडल कितना टाइम हुआ चालू होता?
आमच्या मंडळाला झाला अकरा वर्ष झाले.
ये नवयुवक गणेश उत्सव मंडल के बारे में कुछ बताइए.
नवयुवक गणेश उत्सव मंडल के बारे में बताने का बोलूँ तो ये ग्यारह साल से बच्चे कर रहे हैं और अच्छे से हर साल करते हैं और हर साल कुछ ना कुछ प्रोग्रेस करते रहते हैं और सभी पार्टियों के लोग यहाँ आके विजिट.
आमच्या मंडळामध्ये चांगले चांगले कार्यक्रम होतात, असं काही नाही आहे. कोणा भेदभाव नाही, काही नाही नाही. सगळे येतात, सगळे समस्या येतात, ते काही इकडे प्रॉब्लेम नाही. आणि आमच्या ज्ञानेश्वर माऊलीचा प्रोग्राम तर खूप चांगलं राहते. त्याच्यामध्ये अं, हे बी राहते, महाप्रसाद राहते, अं, मिरवणूक निघते, सगळं निघते, त्याच्यामध्ये घोडे वगैरे सगळे राहते. असा काही प्रॉब्लेम नाही. आमच्या वस्तीमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे आणि कार्यक्रम खूपच खूप चांगला होतो. धन्यवाद.